नांदेड शहरापासून हा सुरू झालेला प्रकार आहे आणि त्याचं लोन आता नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यामध्ये, गावामध्ये सगळीकडे पसरलेलं आहे. प्रश्न हा आहे, मी अगोदरच बोलणार नव्हतो पण निलंगेकर साहेब, वाघमारे साहेबांची इच्छा आहे. प्रश्न हा आहे की आपला समाज काँग्रेसला मतदान करायला आणि जेव्हा अडचणीत यायला तेव्हा काँग्रेसला मदतच मागणं गेलं.
नाही ऐकून घ्यायचं.
समाज म्हणालो, समाज म्हणजे तुम्ही एकटे आहे काय? तुम्ही एकटे म्हणजे समाज? तुम्ही चार जण म्हणजे समाज काय?
नाही नाही.
आपला समाज काँग्रेसला मतदान करायला आहे आणि अडचणीत आले की मग धुंडायला की बाबा आरपीआयचा कोण कार्यकर्ता आहे, बहुजन समाज पार्टीचा कोण कार्यकर्ता आहे, रिपब्लिकन सेनेचा कोण कार्यकर्ता आहे, वंचित बहुजन आघाडीचा कोण कार्यकर्ता आहे. प्रश्न असा आहे की सामाजिक राजकीय ताकद जर तुमची उभी राहायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर बाबासाहेबांनी दिलेल्या मताच्या अधिकारातून तुमची ताकद दिसली पाहिजे. कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जर एक लाखही मतदान पडत नसेल आणि तीन साडेतीन लाख बौद्ध जर नांदेड जिल्ह्यात राहत असतील, आकडा चुकत असेल तर करेक्शन करा, तर मग तीन साडेतीन लाख बौद्ध गेले कुठं?
कुठे गेली?
हे जर असंच चालत राहिलं तर हे असंच चालत राहील. माझी बोलण्याची इच्छा याच्यामुळे नव्हती. प्रश्न असा आहे की या आंदोलनाची सुरुवातच चुकीची झालेली आहे,
नाही बाबासाहेब नाही.
चुकीची याच्यामुळे झाली आहे. प्रश्न असा आहे की आपल्या आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता निळी दस्ती घालून जर पोलीस स्टेशनला जात असेल, डीवायएसपी ऑफिसला जात असेल, एस पी ऑफिसला जात असेल तर त्याची चारण्याची किंमत नाही आहे काय?
नाही.
कारण चारण्याची किंमत याच्यामुळे नाही की आपल्या कार्यकर्त्याला एक लेबल लागलेला आहे की हा कार्यकर्ता म्हणजे हा तोडी करणारा कार्यकर्ता आहे, याला कोणीतरी पाठवले म्हणून हे या ठिकाणी आलेला आहे. ही इमेज पुसण्यासाठी तुमच्यातले ज्या शिकलेला वर्ग आहे याला हे सगळं आंदोलन, हे सगळे एफ आय आर, हे कानूनी पेच समजतात, अशा लोकांचं मार्गदर्शन घेऊन हे आंदोलन केलं पाहिजे. तुम्ही इथं चार दिवस बसलात काय आणि तुम्ही चोवीस दिवस बसलात काय, इथं कोणाला काय फरक नाही. निलंगेकर साहेब बरोबर बोला, कोणालाच काय फरक नाही. तुम्ही जगल्या काय मेल्या काय, काय घेणं देणं. तुमच्यातलं कोणी जर कोणाला चक्रा येऊ लागल्या, बाजूला सरकारी दवाखान्यात तुम्हाला ऍडमिट केलं जातं, संख्येने जास्त असलं तर तुम्हाला विष्णुपुरीच्या दवाखान्यात नेलं. हे आंदोलन जे झालंय फक्त त्याच्या चुका शोधण्यात काही अर्थ नाही. प्रश्न आहे की याच्यातले जे काही लोक आहेत त्यांनी त्यांना समजते नांदेड शहरातल्या अशा काही टेक्निकल लोकांना बोलून या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल हे ठरवलं पाहिजे. कारण नाक दाबल्यानंतर तोंड उघडते हे जे म्हणतात, तर नाक कसं दाबायचं, जिल्हाधिकारी असेल, एस पी असेल, यांचं हे ज्यांना समजते तसे लोक जर आंदोलनात नसतील तर हे आंदोलन यशस्वी होणार. आता याच्यात काय करायचंय, कोणाला पुढाकार घ्यायचा आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही चार दिवस झाले इथं बसलेले आहात. लावतो थोडं थोडं तुम्ही इथं बसलेले आहात, त्यामुळे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं माहिती आहे. या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये तुम्ही संध्याकाळी बसा, त्यांना समजते की पुरुष मंडळी जी काय तुमच्याकडे असतात बसा, ज्यांना समजते शहरातल्या अशा लोकांना बोला, बैठक घ्या, बैठक घेऊन या आंदोलनात पुढं काय करायचं ते ठरवा. कारण तुम्ही जर पुढं काय ठरवणार गेला तर तुम्ही चार दिवस झाले काय आणि आठ दिवस झाले काय इथं कोणाला काय पडणार. लोक येतील माझ्यासारखे भाषण करून निघून जातील, कोणी एखादं निवेदन आणल, पाठिंबा आहे म्हणून निघून जाईल, प्रश्न सुटणार नाही. कारण हा प्रश्न काय तुमच्या गावापुरता नाही किंवा मग तुमच्या तालुक्यापुरता नाही किंवा दोन गावापुरता नाही. हा सगळा प्रश्न हे हे सगळे जे काय प्रकरण आहे हे नांदेड जिल्ह्यामध्ये एक नवीन ट्रेंड तयार व्हायला आहे की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला की समोरून दरोड्याचा गुन्हा दाखल झाला, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला की ठाणा जामीन भेटायची. तर याच्यासाठी कलेक्टरला तुला काय कळते हे म्हणणारे माणसं पाहिजे, एस पीला तुला काय कळते, कायद्याचं तुला काय ज्ञान आहे हे म्हणणारे माणसं पाहिजे. फक्त म्हणून नाही तर त्यांनी पुराव्यानुसार दाखवलं पाहिजे की तुम्ही कसे चुकायला. तुम्ही हे जोपर्यंत तुमच्यातलं पुढारपर करणारे लोक दाखवणार नाहीत तोपर्यंत या आंदोलनाला काय आउटपुट येणार. बऱ्याच जणांना वाटेल पोरगं सोरगं आहे बोलायले, तुम्ही माझ्याविषयी माहिती घ्या. आणि एक गोष्ट सांगतो या ठिकाणी की याच्यामध्ये जर तोडगा काढायचा असेल तर आपल्याला जिल्हाव्यापी एक आंदोलन करावं लागेल कलेक्टर याच्यामध्ये नांदेडच्या सोळा तालुक्यातून लोक आले पाहिजे, असं नियोजन करावं लागेल. कारण विषय कसा आहे, ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे हे पोलीस प्रशासनासाठी एक पुरण आहे. म्हणजे ॲट्रॉसिटीचा अर्ज द्या हे म्हणणारे पोलीसच असतात. आपल्या प्रकरणात झालं नाही तसं, पण एक सांगावं तुम्हाला, ॲट्रॉसिटी द्या म्हणणारे पोलीसच असतात. ॲट्रॉसिटी दिल्याच्या नंतर समोरच्या आरोपीकडून पैसे घेणारे पोलीसच असतात. त्याच्यामुळं त्याची जी काही चार्जशीट तयार होते नव्वद दिवसाच्या आत कोर्टात दाखल होणार, ती चार्जशीट जे आहे ते पोलीसचे जे खबरी असतात त्या खबऱ्यांना जे आहे ते पंच साक्षीदार करून ते चार्जशीट दाखल केल्या जाते. आणि जेव्हा ती चार्जशीट कोर्टात दाखल झाली होती त्याच्यामध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य म्हणजे जे आहे शून्य पॉईंट शून्य नाही पण शून्य पॉईंट नव्याण्णवच्या अलीकड म्हणजे एक टक्क्याच्या अलीकड कन्व्हिक्शन त्याच्यामध्ये आहे एम एम ए बद्दल.
हे महाराष्ट्रामध्ये जे काय छत्तीस जिल्ह्यामध्ये जो खेळ सुरू आहे ॲट्रॉसिटीचा, याच्यासाठी तुम्हाला ॲट्रॉसिटीच्या अनुषंगानं जिल्हा पातळीवर ॲट्रॉसिटी कायदा समर्थनात भूमिका घेणारे लोक, बुद्धिजीवी लोक जे आहेत ते त्यांना सगळ्याला संपर्क करावा लागेल. आणि दोन चार दिवसानंतर तुमच्यातले जे लोक सिरियस होतील त्या लोकांना दवाखान्यात दिला जाईल. इथं येऊन तुम्ही जास्त गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तर जे काय दोन चार लोक आहेत त्या दोन चार लोकांना डिटेन केला जाईल. त्यामुळे तुम्ही सगळेजण बसा. जिल्हा पातळीवर हे आंदोलन कसं जाईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या सोबत आहोत. त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे जे मुद्दे सांगतो या ठिकाणी.